आता विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मणी, आता विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मणी, सुखे गोविता ओविता, सुखे गोविता ओविता, त्याची ओढतो स्मरणी.
राम राम मंडळी, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे Ahmednagar किंवा नगर एक्सप्लोअर करणार आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला शिर्डी पाहायला भेटणार आहे, त्याचबरोबर शनी शिंगणापूर असं आपलं ट्रिप आपण काढलेलं आहे ह्यावेळेस. तर आता आम्ही कुठे आहोत तर एका शेतामध्ये. आम्हाला भूक लागली होती, तर आम्ही म्हटलं की चला आपण आता मस्त झाडाखाली बसून जेवण करूया. किती छान, किती मस्त असं मन मोकळेपणाने आपण जेवू शकतो असा हा एरिया आहे. अजून काय हवं आहे? आणि इथून पुढे जर आम्ही गेलो असतो ना, मग पुढं हायवे टच लागला असता आणि परत जेवायला भेटलं नसतं. तुम्ही बघू शकता माझ्या मागं आंब्याचं झाड आहे, तर आम्ही ह्या झाडाखाली जेवणासाठी थांबलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त वावर आहे. हे बघू शकता आपण तर कार पार्क केली आणि आता आपण जेवणार आहोत सगळे मिळून. तर मंडळी आम्ही आलो आहे आता इथे जेवायला. तर बघू शकता आपले सगळे त्या कैरी पाड्याचं बघते आणि त्यात आम्ही जेवणार आहोत.
One two three.
<laughs> कुठे आहे
हो. पाडली. अरे ते ते पाडली. <laughs> एक पडली एक. दोन ते चांगले आहे बाय.
हा, दोन आंबे पण निघले पलीकडे.
पाहिजे मी.
कैरी भेटलेली आहे.
ते पण टाक.
हां, पेपर आहे का ग?
खाली बे ना, बसायला बेस आहे ना.
आपण
पेपर. हम्म.
पडशील बाई, खाली उतर. खाली म्हणून खाली उभा.
हम्म. मामा
ते ते आंबा घे, ते तिला दे, तिला दे.
किती आनंद भेटला आपल्याला बघ, दोन कैऱ्यांचा, दोन आंबे, दोन कैऱ्या.
ही मजाच वेगळी.
ते बी आंब्याचंच आहे ना, ते बी आंब्याचंच आहे. ते पुढे.
सारंगी सारंग मस्त मजेत खेळत आहेत या चिंचाच्या झाडाखाली. अशा ठिकाणी आवर्जून आपण जेवायचं, जेणेकरून आपल्याला मस्त वाटेल. घरी तर आपण जेवतच असतो, तर ठीक आहे. तर ही एक खूप इच्छा होती मस्त झाडाखाली बसून जेवायचं वगैरे. तर अप्रतिम आमचं जेवण झालेलं आहे. मस्त डाळ कांदा चपाती, त्याचबरोबर झाड आंब्याचं झाड असल्यामुळं काही आम्हाला आंबे पिकलेले पण भेटलेले, नॅचरल पिकलेले, ऑर्गॅनिक. तर अशा रीतीने आपलं हा प्रवास कंटिन्यू आहे, कंटिन्यू चालत राहणार. तर बघू शकतात आमचं जेवण सगळ्यांचं झालेलं आहे, म्हणून इथं चिंचा गोळा करतोय.
ते नको खराब होती ती बघ.
तर अशा प्रकारे इथं असं कैरीचे आंब्याचे झाडं आहेत, मस्त असं वावर आहे. आणि इथं वावरापाशी कैरी आंब्याचं झाड,
नाही, इथं आहे ना. हा, हा.
चिची म्हणू आणि मामाची इथं धमाल.
ती लाकडी खाली ठेवून दे.
आता इथं मामा सारंगी चिंचा काढताय. उंच आहे, खूप उंच आहे चिंच. अरे ते वरच्या फांदीला आहे, <laughs> वरच्या फांदीला आहे. <laughs> तर या ठिकाणी आता आंबे कैऱ्या काढायचा प्रयत्न चालू आहे.
अरे मामा,
हां
एक दोन एक दोन तीन जेवले.
ए ग, हो. ए बाई, अगं त्या कैरीला पायपात घाल.
हो, <laughs> फायनली निघाला.
बाय या.
पकड इकडे. इथे बघ ना, ती दोन तीन एकत्र.
जाईल का पाय?
इथं पण एक चढ केवढा तो तो उंच आहे ना त्याच्याकडे.
तर या ठिकाणी आता कैऱ्या तोडायचा कार्यक्रम चालू आहे. धमाल मस्ती.
ओ my God, लोणचं होईल बाई तुला न्यायला. थांब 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 थांब, आपण उचलू.
तर कैरी काढतात सगळेजण.
या ठिकाणी मामाने काढलेले सगळे भरपूर कैऱ्या.
हे बघ दोन.
इथे कैऱ्या पडतच चालत करत पडतच चालत कैऱ्या.
इकडे इकडे तुम्ही उचलताय चुकी म्हणून काही नाही होत. येस येस तीन तीन
तर या ठिकाणी असा आपल्याला कैरी, हे आंबा पिकलेला आहे बघ.
आम्ही पण एक काढलेला पिकलेला.
हा आता कुठे आहे?
हे बघ ते खाली, खाली यांच्या डोक्याच्या वर तो पाईपच एवढं झाड आहे ना, जीव गेला डायरेक्ट.
तर या ठिकाणी सगळेजण मिळून कैरी काढतायत आणि त्याचबरोबर आम्हाला आहे ना या झाडावरती आहे ना
अजून कुठे आहे बाय?
ए इकडे आहे त्या बाजूला भाऊ.
काही आंबे पिकलेले पण भेटतायत. बघू आता आपल्याला कसं चव लागतं. इतके सारे आपण कैऱ्या काढले, त्यामध्ये हा पिकलेला आंबाच आहे.
अजून दोन आहेत. हे बघ तीन चार आहेत.
पिल्लू आहेत का ते?
नाही नाही तीन चार आहेत.
तू छोटे
हे बघ वर एक आहे ना मोठी.
ये का
हा त्या फांटीला मारला तर पडल बघ सगळे इकडे दोन पडलेले आहे बघा.
नाही का मामा, ते काही कच्चे आहेत,
मावशी तो का फोड
तोंडावर पडेल.
खाली
मोठी कैरी भेटली आता इथे.
ते पिकले का ग ते?
कैऱ्या गोळा करतायत, झाल्या
तेच ना.
वर जाणार नाही, जाणार नाही ना.
आता कसे का निघणार?
नाही.
हे बघ पिल्लू, खायचं का तुला?
हे आंबा घेतो का? धर धर.
तुला असं त्याला आता खाता येईल.
एकदम गोड आहे
कसा आहे? एकदम मस्त.
खरंच हो.
ए ए हा चिंच तोडतोय.
एकदम. नाही नॅचरल तो आहे.
ओ चिंच तोडतोय हा.
आणि त्यामध्ये हिरव्यामध्ये
हा तोड.
हे त्याचं घे, त्याचं घे.
आणि हिरव्यामध्ये एकदम क्लासिक, एकदम शब्दच नाही.
येस.
आणि असा लहानपणी आपण खाल्लेला.
आपण थांबा, मी तुला देते तोडून.
<laughs> आता मला वाटतं आता लहानपणापासून आत्ताच फर्स्ट टाइम खातो.
आणि ऍक्च्युली गावठी
हम्म
जातच गावठी.
गावठी. आणि त्याचा जो चमडी पण खूप जाड आहे.
हम्म.
तळलं आपण.
ते या सगळेजण आंबा खायला.
ऋतू तू खाल्ला का?
बरं झालं
येस.
हम्म हो बघा, कोळी पण लहान.
या पोरांचं इथे बरं झालं ना, मोकळ्यात होऊन गेला कार्यक्रम.
तोही लहान आहे ना.
आणि गावठी आंबा आहे, त्याचं भलं.
गावठी आंबा आहे.
<laughs>
अप्रतिम.
ऍक्च्युअली ते तोडून गेलेले आंबे.
हां, त्यांचं झालेलं आहे.
काढलेले आहे हे, फक्त आता ते थोडेसे राहिले.
श्रुती, एकदम गोड आहे, एकदम गोड.
एकदम गोड आंबा आहे, मस्त. हँडवॉश आणलं पर्समध्ये.
कशात आहे?
चिंचे तोडताना काढ.
अरे
अय मावशी,
तो जॉयस्टिक आहे ना, त्याने झूम इन झूम आउट होता.
तोड ना.
हे यांनी आंबा काढायला म्हणून टाक,
हां, झूम इन झूम आउट होता.
हम्म?
ह्याने आंबा काढायला म्हणून टाक.
हा चिंच काढला, चिंच तोडून देऊ राहिला.
म्हणू असं कर, काठीने मार, मावशी फोटो काढती. हा तिथं आहे, हा काढ, टाक, मार मार. हे पडला आंबा.
हे परसो
बघ अजून एक.
मस्त एकदम छान.
बस.
सर्वांनी आंबे खाल्ले नसेल, ज्यांनी राहिले असेल त्यांनी आंबे खाऊन घेणे, कारण विनाकारण जर समजा ते पिशवीत फुटले.
एकदम रस का रस आहे. श्रुतिकासाठी ठेवलं मी. <laughs>
नाही, आहे एक पिकलेला अजून.
आहे आहे ना, हो आहे
आहे का? अच्छा, ओके.
आहे आहे, तुम्ही घ्या खाऊन.
आहे, मग सगळे पिकलेले आहे, सगळे पिकलेले आहे.
पिकले पिकलेले जे खायचे ते खाऊन नाही नाही, तुम्ही घ्या खाऊन.
ए
थोडं पाणी ठेव हात धुवायला त्यांना.
मामाला व्हिडिओ मध्ये जास्त यायचंय म्हणून मला हे करतोय बरं का.
काय
मामाला व्हिडिओ मध्ये जास्त दिसायचंय.
ए, मग मामाने तोडले, मामाने केवढे प्रयत्न केले रे
<laughs>
येतच
हा
तोडायची.
दिलखुश.
हा.
वरचं काढून टाक ना पहिले, तिकडचं फोडून टाक.
म्हणू चिची असं खाता?
हं,
हो, गोड आहे म्हणू बघ.
हं.
ते स्वीट टीट झालं तर कशाला मग? हा?
हो हो,
त्याला फक्त चिंच गोड आहे, आम्ही सगळ्यांनी खाल्ले.
गोड ए गोड आहे ना ग श्रुती?
हे बास ना,
श्रुती गोड आहे ना?
मस्त आहे ना?
त्याच्यात आहे अजून एक.
भरपूर आहे.
नाही ना, बस बस.
ए म्हणू हे बघ काय तोडता येईल, चल लवकर इकडं.
गोड आंबट गोड, पण मला आवड हा, हाताने.
हे बघ घे,
अरे अरे अरे, मजा, मस्त मस्त मस्त.
हो
हे बघ अजून आहे, हे बघ इथे ही मोठी बघ, हे बघ घे, हे बघ, हे बघ, हे
बघ ते ते बघ, दोन दोन दिसतंय बघ समोर.
हो, ही इथं पण आहे, इथं पण आहे.
बघ, हा
हम्म.
हे बघ इकडे घे बस.
ती कैऱ्या तोडताना काढ.
हे जागा लक्षात ठेवा म्हणजे कधी आंबट फेकून दे, दुसरी घे.
आण पिल्लू,
आंबट आहे का ग?
आंबट लोक खातात बघ आंबट.
मला आंबट बरं हवं.
आंबट गोड पाहिजे. तू चिक चल, तुला तोडायची का?
अजून आहे का बघ बरं. मामा आजोबांना मला अजून जरा वर
तोडायची का? हा
तुला तोडायची का चिंच?
नाही तोड.
ए, काल बस मी जाणार होती ग, जाऊन द्यायला पाहिजे होतं.
<laughs>
आता काय काही आहे का त्याच्यात? पाऊस नाही ना.
ये का चल
तर अशा प्रकारे आपलं हा एन्जॉयमेंट, जेवण, आंबे तोडणं, कैरी तोडणं, परत आंबे खाणं, हे एवढं इतकं काही आपलं झालेलं आहे तिथं.
मग चला चिकी, चला चला. ओके.
चलो चलो, let's go.
थांबा, मी ना
तुम हो तुम्ही हो
वाला कलो नहीं चलो तुम्हाला सा
<laughs>
वाला कलो नहीं चलो
करो नहीं छोड़ो के मेरा साथ, जहाँ तुम हो वहाँ मैं भी हूँ. तर या ठिकाणी आपली असं कार पार्क केलेली आहे आणि आम्ही तिथं जेवायला बसलो. तर आता आपण निघालो आहे आता नगरला. तर आता इथं सगळेजण बसत आहेत गाडी रिव्हर्स करून.